हॅलो, नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. हे बघा, आज आपण हा पदार्थ बनवणार आहोत. तर हे पहा, आपण नाश्त्यासाठी भन्नाट अशी रेसिपी बनवणार आहोत ब्रेडपासून आणि अंड एकदम छान असं रेसिपी तयार करणार आहोत नाश्त्याला. तर मी 6 अंडी घेतलेली आहे. आता प्रथम काय करणार आहोत आपण, तेव्हा त्यासाठी मी 2 कांदे चिरून घेतलेले आहेत बारीक, हिरव्या मिरच्या चिरून घेतलेल्या आहेत, हे कोथिंबीर आणि कांद्याच्या अशा गोल गोल स्लाइस करून घेतलेल्या आहेत. तर प्रथम आपण आहे ना एक बाउल घेणार आहोत. हा बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये आपण आता अंडी फोडून घेणार आहोत. 6 अंडी आहेत. 6च्या 6 अंडी फोडून घेणार आहे मी. तर हे पहा, हे अंडी चांगली अशी फेटून घ्यायची आहे. जितकी फेटेल ना तितकी छान अशी होतात आणि फुलतात चांगली. आता याच्यात आपण कापून घेतलेली हिरवी मिरची घालणार आहोत. हे पहा, मीठ, कांदा घालणार आहोत. चवीनुसार मीठ घालूया. त्यात थोडीशी हळद घालणार आहोत, थोडंसं लाल तिखट, तुम्हाला पाहिजे असेल तर लाल तिखट घालू शकता. छान असं फेटून घ्यायचे, 1-2 मिनिट चांगलं फेटून घ्यायचं म्हणजे सर्व व्यवस्थित मिक्स होतं. असं कांद्यावर मीठ घातलं ना म्हणजे व्यवस्थित लागतं. तर हे पण झालेलं आहे. आता त्यात कोथिंबीर घालून घेऊ. आता हे बाजूला ठेवूया. तर हे पहा, आता मी एक ब्रेड घेतलेला आहे, तिथं असं मध्ये गोल कापून घ्यायचा आहे. हे पहा असं. आता हे मी 4 ब्रेडचं करणार आहे, तर 4ही ब्रेडचं असं आपण कट करून घेऊया.
एकदम टेस्टी अशी ही रेसिपी तयार होते. नेहमी नेहमी तेच तेच खाऊन कंटाळा आलेला असतो. असं वेगळं काहीतरी केलं तर मुलं आवडीने खातात. हवं चारही ब्रेडचं मी करून घेतलेलं आहे. तर हे पहा, मी तवा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. आता ह्या तव्याला आपण तेल लावून घेऊ. छान मस्त सगळीकडे चोळून घ्यायचं व्यवस्थित. जास्त तेलाची काही गरज पडत नाहीये. अरे पहा, तवा आपला आता गरम पण झालेला आहे. आता हे 2 ब्रेड ठेवून घेऊया. आता आपण जे बॅटर बनवलेलं आहे ना ते घालून घ्यायचंय. आणि साईडनी पण थोडं थोडं घालून घ्यायचंय असं. एका मोठ्या चमच्याने घालून घेते. सगळीकडे असं थोडं थोडं सोडून घ्यायचंय. हे ब्रेडचे स्लाइस जरा मोठे आहेत ना, त्यामुळं हे सर्व आपण असं पसरून घेतलेलं आहे. तर त्याच्यामध्ये एक एक अशी स्लाइस ठेवायची. त्याच्यावर थोडीशी अशी कोथिंबीर घालायची. आता टोमॅटो नाही ना, तर टोमॅटो असला तर टोमॅटोची पण अशी स्लाइस घालायची. वरून आपण थोडीशी अशी मिरची भुरभुरून घेऊया त्या कांद्यावर. हे पहा, 1-2 मिनिट आता होऊ द्यायचे. हे पहा, इथं पण थोडं थोडंसं टाकून घेऊया दोन्ही याच्यावर पण. तर हे पहा, आता हे आपण उलटं करून घेऊया. हे पहा, तर हा दोन्ही बाजूनी झालेला आहे. आता आपण पलटी करून घेऊया. असं दुमडायचं. हो का? याच्याकडे टोमॅटो सॉस किंवा तुम्ही रेड चिली सॉस किंवा ग्रीन चिली सॉस असं घालू शकता. छान लागतं त्याने, एकदम भारी टेस्ट येते. असं पसरून घेऊया. हे पहा, आता मी हे काढून घेते. तर हे पहा, आपण आता दुसरं पण बनवून घेऊया. तर हे पहा, आपलं असं तयार झालेलं आहे. आता त्याला कट करून घेऊया. तर हे पहा, किती छान असं दिसतंय. खायला पण तितकंच भारी लागतंय. आपलं हे तयार झालेलं आहे. तर तुम्हाला जर ही अंड्याची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे तुम्हाला रेसिपीच्या रोज नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. आपली ही अंड्याची रेसिपी नाश्त्यासाठी तयार केलेली तयार.